काय तुम्ही जे मीठ खाता त्यामध्ये हार्ट अटॅक लपून बसलाय? भाजीला स्वाद यावा म्हणून जे मीठ खाता तेच मीठ तुमच्या आयुष्याचा स्वाद कायमसाठी तुमच्यापासून हिरावून घेऊ शकते. काय तुम्हाला याचा अंदाज आहे का की मीठ जो तुमच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे तो हळूहळू तुमचा श्वास बंद करत आहे? तुम्ही म्हणाल नेमकं काय सांगायचं आहे, तर तेच सांगतोय, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं मात्र करून घ्या. तर मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की कुणी डान्स करताना अचानक खाली पडतो, कुणी एखादा चांगला असतो, बोलत असतो, हिंडता फिरताना आपल्याला दिसतो, अचानक धडकन खाली कोसळतो आणि मग आपण जनरली म्हणतो, आपल्याला कळतं की याला अटॅक आला आहे म्हणून. पण काही तुम्हाला याची कल्पना तरी आहे का की त्याच्या पाठीमागं मीठ असू शकतं? का तर आपल्यापैकी बरेच लोक ज्यांना ही गोष्टच मुळात माहीत नाही किंवा बरेच लोक जे जाणून बुजून या गोष्टीकडे दुर्लक्ष करून टाकतात. प्रश्न हा आहे की काय तुम्हाला मिठाच्या विषारी असल्याविषयी तुम्हाला माहिती आहे का? तुम्हाला माहिती आहे का की कधी हे मीठ आवश्यक आहे आणि कधी हे मीठ तुमच्या जीवनातलं विष बनत असतं? त्याच्या अगोदर आपण बोलूया सुरुवातीला हार्ट अटॅक विषयी. अलीकडे जे काही हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे, हे जनरली लोक असं म्हणतात की कोविडच्या वॅक्सिनमुळे ह्या हार्ट अटॅकचे प्रमाण वाढले आहे. पण आपल्याकडे एम्स आणि ICMR ने 18 ते 45 वयोगटातील त्या 300 लोकांवरती अध्ययन केलं जे हार्ट अटॅकने मरण पावले. आणि महत्वाचं म्हणजे हे लोक असे होते की ज्यांनी कोविडचं वॅक्सिन घेतलेलं होतं. पण या केस स्टडीमध्ये एम्स आणि ICMR असं म्हणते की कोविडच्या वॅक्सिनचा आणि अटॅकचा तसा काहीही संबंध नाही. WHO देखील त्यांचंही हेच म्हणणं आहे. आता एम्स असो, WHO असो, ICMR असो, तिघही हे म्हणताय तर त्याच्यापेक्षा नक्कीच आपल्याला जास्त समजत नाही हे खरं आहे. मग मुद्दा हा उपस्थित होतो आपल्या जीवनशैलीचा. तर तणाव, आपलं चुकीचं खानपान, चुकीचं राहणीमान आदी विविध गोष्टी आहेत. पण या सगळ्यांमध्ये सर्वात जास्त नुकसान जर का कुठली गोष्ट पोहोचवत असेल तर ते म्हणजे मीठ. होय, मीठ. ICMRचा रिपोर्ट म्हणते की भारतात 8 ते 9 ग्राम साधारणतः प्रति व्यक्ती मीठ खाल्लं जातं, जेव्हा की WHOच्या म्हणण्यानुसार 5 ग्राम पेक्षाही कमी मीठ आपण खाल्लं गेलं पाहिजे. पण आपण मात्र त्याच्या डबल खातो. काहून? तर मिठाशिवाय आपला गेम जमत नाही. आणि हेच अतिरिक्त मीठ हळूहळू आपल्या हृदयाला एक कमजोर करत आहे, एक कमजोर हृदय करत आहे. वांदा हा आहे की मिठामध्ये असते सोडियम. आता साहजिकच गोष्ट आहे की जास्त मीठ खाल्ल्यानं रक्तामध्ये सोडियमचं प्रमाण हे देखील वाढतं.
आता या सोडियमला बॅलन्स करण्यासाठी शरीर काय करतं तर जास्त पाणी खेचतं. आता त्याच्यामुळे हे होतं की रक्ताचं प्रमाण वाढतं, त्यामुळे या पूर्ण शरीराला पंप करण्यासाठी हृदयाने अधिक मेहनत करावी लागते. आता यामुळे होते काय की बीपी म्हणजे ब्लड प्रेशर, आता कंटिन्यू हाय बीपी राहिल्यामुळे आपल्या ज्या धमन्या असतात त्या धमन्या सक्त होतात आणि त्यामुळे हार्ट अटॅकची जोखीम ही वाढत असते. WHO ची रिपोर्ट असं म्हणते की दरवर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी 70 लाख लोक अति मिठामुळे, अति मीठ खाण्यामुळे स्वतःचा जीव गमवत असतात. भारतामध्ये जर का पाहायला गेलं तर भारतामध्ये हा आकडा जवळपास 1.75 लाखांपर्यंत आहे. आपण छोट्या मोठ्या गोष्टीचा जर का आपण सहज विचार करतो म्हटला तर आपल्याला लक्षात येईल की जर का एक समोसा आपण खाल्ला तर त्या समोसामध्ये जवळपास 1 ग्राम मीठ असतं एका समोसामध्ये. मग जर का तुम्ही रोजच्या 2-3 समोसे खाल्ले, त्यानंतर ते आपले स्नॅक्सचे पुडे गिडे भेटतात, ते पुडे जर का आपण खाल्ले, वरून 2 टाइमचं आपण जेवण केलंच पाहिजे, जेवण केलं. आता असंही होत नाही त्या जेवणामध्ये आम्हाला भरून पुन्हा भाजीत मीठ असतं आणि पुन्हा मीठ टाकून खायची सवय आहे, त्याच्यामुळे आपण डबल मीठ टाकून खाल्लं तर जवळपास दिवसाचं आपलं 10 ते 12 ग्राम मीठ असंच होऊन चाललं. आता जर का रोजचं एवढं मीठ आपण खात असेल तर आपण मात्र सावधान झालेलं बरं. पण मग आता प्रश्न हा उपस्थित होतो की जर का मिठामुळे एवढा गंभीर धोका आपल्याला निर्माण होऊ शकतो तर मीठ खाणं काय पूर्णपणे बंद करून टाकायचं का? तर असंही अजिबात नाही. मीठ शरीरासाठी आवश्यक देखील तेवढंच आहे, कारण मिठामध्ये जे सोडियम, पोटॅशियम सारखे जे तत्व आहेत ना, हे आपल्या शरीरातील मांसपेशींसाठी, नसांसाठी आणि शरीरातील पाणी संतुलित ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. फक्त आपल्याला एवढं करायचं आहे की आवश्यकतेपेक्षा, प्रमाणापेक्षा जास्त मीठ खाणं तेवढं मात्र आपल्याला बंद करायचं आहे. 5 ग्राम पर्यंत तर आपण मीठ इझिली खाऊ शकतो, फक्त आता वरून ते आपण मीठ टाकून खाणं तेवढं मात्र बंद केलं पाहिजे. आणि आपल्या आरोग्याची काळजी हे आपल्या हातामध्ये आहे, त्याच्यामुळे जिभेचे फार चोचले न पुरवता आपलं शरीर हीच आपली संपत्ती असं ओळखून 5 ग्रामच्या आतमध्ये किमान मीठ आपल्याला कसं खाता येईल याकडे जर का लक्ष दिलं तर मात्र बाकी सगळं बरोबर आहे. अर्थात तुम्हाला ही माहिती नेमकी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मनपूर्वक धन्यवाद.